कालच्या झालेल्या एक्झिट आकडे जे आलेले आहेत त्याप्रमाणे अपेक्षेप्रमाणे एक्झिट पोलला पोल शिक्कामोर्तब करण्याची गरज पण नव्हती देशाच्या जनतेने मतदानाच्या माध्यमातून मोदीजींना परत एकदा तिसऱ्यांदा आशीर्वाद दिलेला आहे आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय देशा की देशाची जनता ही मोदीजींबरोबरच आहे आणि इंडी ब्लॉक किंवा महाविकास आघाडीला जनतेनी सबशे नाकारलेला आहे जो काही का विखारी प्रचार मोदीजींच्या विरोधात केला गेला देशाच्या विरोधात केला गेला पाकिस्तानच्या हिताचा केला गेला जिहादेंच्या हिताचा केला गेला तो ह्या विरोधकांचा प्रचार जनतेनी नाकारला आहे आणि परत एकदा मोदीजींना बाजूनी चा चा चार रून चारस पार हा आकडा आमच्या हिंदी गठबंधन निश्चित पद्धतीने गाठेल हे तुम्हाला परत एकदा मी सांगतो आहे आणि यावर शेवड्या मुलांसारखं किंवा हिंदी ब्लॉक मध्ये श्रद्धांजलीची सभा सुरू झालेली आहे याचं उत्तम उदाहरण ही आजची सकाळची संजय रावची पत्रकार परिषद जिथे आपल्या बाजूने आकडे लागले नाही एक्झिट पोल आले नाही तर ते लगेच त्यांना फ्रॉड ठरवायचं त्यांना शिवाय शाप द्यायचा पैसे देऊन हे आकडे घेतात असा आरोप करायचा मग महाविकास आघाडीच्या काळात जे प्रत्येक एक महिन्याने बेस्ट सीएमचा जो काय पुरस्कार उद्धव ठाकरेंना द्यायला द्यायचा घोषित व्हायचा त्यावर पण संजय राऊत राजाराम राऊतची ही प्रतिक्रिया आहे का कारण का आत्ता तर त्या काळात दर एक महिन्यानी बेस्ट सीएमचा पुरस्कार ज्या कंपन्या कोण ओळखत कोण ओळखत नाही त्या कंपन्या आता महायुतीच्या काळात गेल्या कुठे जे तेव्हा उद्धव ठाकरेंना बेस्ट मुख्यमंत्री अवॉर्ड द्यायचे ते काय पाटणकर प्रायव्हेट लिमिटेडच्या कंपन्या होत्या त्या मातोश्री प्रायव्हेट लिमिटेडच्या कंपन्या होत्या कारण अडीच वर्षामध्ये ज्या बेस्ट मुख्यमंत्री चा अवॉर्ड देणारे उद्धव ठाकरेंना याच्या कंपन्या होत्या त्यांनी काय उद्धव ठाकरे घरी गेल्यानंतर राजीनामा दिल्यानंतर आपल्या कंपन्याला का काय टाळायला लावलं नाही मग संजय राजा राऊतला विचारेल कालचे एक्झिट पोल अगर फ्रॉड असतील खोटे असतील हा त्यांचा धंदा असेल तर मग बेस्ट सीएम उद्धव ठाकरेना देणारे जे काही पुरस्कार होते कंपन्या होत्या त्या पण चारशो दिसत होता का ते पण पैसे जाऊन पुरस्कार घेतले होते का याचंही उत्तर संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं ज्याच्या खायच्या ज्याची खायची पोळी त्याला द्यायची टाळी हे त्या कंपन्यांबद्दल बोलून दाखवलं पण संजय राजाराम राऊतचा नियम वेगळा आहे पवार आणि ठाकरेंची खायची पोळी आणि काँग्रेसला न्यायची ताई ही यांची वृत्ती आहे आणि संजय राजाराम राऊत काय सांगेल तू मोदीजींनी जे काही ध्यान केला आणि त्याच्यामुळे जो काही विरोधकांच्या मुलाखाली आग लागलेली आहे हा संजय राजाराम राऊत म्हणतो की मी काय अंधश्रद्धाला मानत नाही मग मा तुझा मालक ज्या बोंधू बाबांना घेऊन जो फिरतो तुझी मालक आणि मालकी जी बोंधू बाबांना बोलण्या अनुसार सहा सहा महिने जेवणात मीठ खात नाही मीठ टाकून खात नाही आम्ही तेव्हा ऐकलेलं का कोणीतरी उद्धव ठाकरेना सांगितलं होतं कुठल्या तरी बोंधू बाबांनी ते तुम्ही जेवणामधलं मीठ सोडून द्या अशी अशी काय विद्या करा तुमची सत्ता लगेच वर्षानुवर्ष असं काय झालं नाही म्हणून या सगळ्याबद्दल आम्हाला या पद्धतीची ज्ञान देण्यापेक्षा स्वतःच्या दे जो फुकटावर मध्ये आता कुठला तरी इटलीच्या क्रूज मध्ये बसलेला आहे हा लंडन वरून इथे आला आणि बडबड करायला लागलेला आहे संजय राजाराम राऊ म्हणून त्याला सांगेन आता चार जून साठी अठ्ठेचाळीस तास बसलेले आहेत आता बॅगा विस्तारा भरण्याची वेळ आलेली आहे आईला परत मिठी मारून रडण्याची वेळ आलेली आहे कारण का लवकरच आर्थो रोड जेलमध्ये बेडकांबरोबर ड्रायवड्राव्ह करण्याची वेळ तुझी आलेली आहे भिंतीवर परत एकदा आग्रलेख लिहिण्याची वेळ आलेली आहे जेलच्या म्हणून तू कितीही ड्रायव्हरा केलास तर त्याला कोणी महत्व देत नाही धन्यवाद इंडिया आघाडी दोनशे पंचाण्णव ते तीनशे दहा जागांवर जिंकेल आणि एक्झिट पोलवर टीका देखील संजय राऊतांनी केली तेच बोलतो ना म्हणजे इंडिया ज्या माणसाने सारी सरपंचाची निवडणूक लढवली नाही स्वतः ज्या राहत्या घरात जिथे तिथे घर आहे भांडूपमध्ये तिकडे पण संजय दिना पाटीलचा पराभव होतोय तिथे आमचे मिहीर निवडून मिहीरजी निवडून येत आहेत स्वतःच्या जिल्ह्याची सीट जिंकू शकत नाही मतदारसंघ जिंकू शकत नाही आणि हा मोठा देशाचे एक्झिट पोल देतोय तुझे आता करून एक्झिट घेण्याची वेळ आलेली आहे त्याबद्दल विचार कर सहा जूनला जे पी नड्डा यांचा कार्यकाळ संपतोय आणि विनोद तावडे यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आहे राष्ट्रीय अध्यक्ष बघा काय हे सगळे वरिष्ठ पार्टीवर होणारे निर्णय एक फार सामान्य कार्यकर्ता आहे म्हणून हे वरिष्ठ पार्टीवर जे निर्णय होतील त्या दर्जाच्या आणि त्या स्तरातल्या लोकांची आपण तो प्रश्न विचारला पाहिजे <coughs> अभिजित मनसे काय मनसे मधील सेपरेट आपली माहिती असली तरी बघा प्रत्येक उमेदवाराला निवडणूक लढवण्याची इच्छा आहे त्याला आपला प्रचार करण्याचा अधिकार आहे शेवटी महायुती म्हणून वरिष्ठ पातळीवर जो निर्णय घेतला गेला आहे त्याप्रमाणे आम्ही निरंजन गावकरीजींसाठी काल नियोजनची बैठक घेतली होती म्हणून ज्याला पण वाटतं की त्यांना पदवीधर कोकण पदवीधर मध्ये उभं राहायचं आणि निवडून यायचं आहे त्यांनी येऊन प्रचार करण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे तरी ते बोलले माहिती बोल जो होईल तो फायनल नक्की म्हणून बोलतो ना शेवटी इच्छा व्यक्त करणे चुकीचं नाही प्रत्येकाला इच्छा आहे ते निवडणूक लढवायची फक्त आम्ही जेव्हा एका महायुतीमध्ये आहोत आमच्या बरोबर मनसेना आहे आम्ही सगळे एकत्र एक, एक ताकदीने लोकसभेची निवडणूक लढलेलो आहे तो मला विश्वास आहे की सगळे आमचे वरिष्ठ मंडळी बसून योग्य तो निर्णय या सीटांमध्ये सत्ता संध्याकाळपासून एक्झिट पोल सुरू झाले आणि त्यामध्ये भाजप म्हणजे आघाडी युतीचा जो कौल आहे तो वाढलेला पाहायला मिळतो तर इंडिया आयार्ड ही कुठेतरी कमी झालेली दिसते मध्ये आणि त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग रत्नागिरी जागांमध्ये नारायण राणे यांचंच वर्चस्व असेल असं देखील पाहायला मिळतंय कसं काय त्याच्यासाठी तुम्हाला एक्झिट पोलची गरजच नाही ना राणेंच्या एक्झिट पोल पहिलेच लावून टाकलेला आम्ही आम्ही ज्या दिवशी मतदान झालं त्याच दिवशी तुम्हाला सांगतोय की सिंधुदुर्ग ही भाकरी परतलेली आहे विनायक राऊत नावाची भाकरी पूर्ण पद्धतीने दहा वर्ष करतलेली आहे काही त्यांनी आपल्या मतदारसंघासाठी केलेलं नाही आणि या मतदारसंघाच्या जनतेनी सन्मान्य राणे साहेबांना या मतदारसंघाचा मतदार कोकणाचा विकास करण्यासाठी आशीर्वाद दिलेला आहे फक्त औपचारिक बाकी आहे बाकी आहे की चार तारखेला त्यांचं नाव जाहीर हो। व्हावं त्या दृष्टिकोनातून आमची तयारी विजयाची तयारी पूर्ण पद्धतीने सुरू झालेली आहे कालच्या भाषणामध्ये दे, नितेश राणे असं म्हणाले की म्हणजे आपण असं म्हणाला की हा जो जल्लोष असेल तो अगदी संपूर्ण हादरून टाकणारा असेल कशा पद्धतीचं हे वक्तव्य त्यासाठी तुम्ही चार जूनची वाट पहा काही सरप्राईज पॅकेजेस आहेत तुमच्यासाठी दिवसभर तुमच्या बातम्या चालतील अशा पद्धतीचे व्हिज्युअल तुम्हाला निश्चित पद्धतीने भेटतील म्हणून मला माझा पेपर अगोदर फोडायचा नाही आहे परीक्षेला बसा आणि तुम्हाला कळेल तुम्ही नाराज होणार नाही पत्रकार म्हणून एवढी काळजी आम्ही आमच्या मिरवणुकीमध्ये निश्चित पद्धतीने घेऊ ताजा अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका